सरत्या वर्षाचा शेवटचा सूर्यास्त, कृष्णाकाठचा नयनरम्य नजारा. नवीन वर्ष 2024 सुरू व्हायला अवघे काही तास शिल्लक राहिले आहेत. अशातच सरत्या वर्षाला निरोप देताना 2023 वर्षातील शेवटचा सूर्यास्त बघण्यासाठी देशभरात पर्यटनस्थळी पर्यटकांची गर्दी झाली आहे. 2023 वर्षातील अखेरचा सूर्यास्त जगभरात झाला आहे. काही ठिकाणी नव्या वर्षाचं जल्लोषात स्वागत होत आहे. गोवा, मुंबई, पुणे, दिल्ली, चेन्नई, पंजाबसह देशभरातील सूर्यास्ताचे दृश्य पाहायला मिळत आहे. नेटकरी 2023 वर्षातील अखेरच्या सूर्यास्ताचे फोटो पोस्ट करत आहे. जग नवीन वर्षाचं सर्वात आधी स्वागत करण्यासाठी सज्ज झालं आहे. या निमित्ताने SANGLI जिल्ह्यातील पलूस तालुक्यातील आमणापूर येथील कृष्णाकाठ येथे सरत्या वर्षाचा अखेरचा सूर्यास्ताची मनमोहक दृश्य टिपले आहेत संदीप नाझरे यांनी. ग्रामीण भागातील एक पारंपरिक सायंकाळ. गुराखी आपल्या गाई म्हशींना पाणवठ्यावर घेऊन येत आहेत. शेकाट्या, घार, भिंगरी, ढोकरी बगळे असा पक्ष्यांचा परतीचा किलबिलाट सुरू आहे. तर सूर्याची तांबूस पिवळी किरणे अवकाश व्यापून त्याचे प्रतिबिंब पाण्यात विसावले आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.